कुठल्याही प्रकारचं आता इथं खाली बुरशी बिरशी किंवा काहीच प्रॉब्लेम नाही आहे ना? काय काय दिलं सर?
भूमी पॉवर, प्रीमियम आणि प्रो.
हां. हां. हां, हे दिलं. देण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं बापू, देण्याचं कारण काय? कांदा बिघडला होता का चांगला होता?
देण्याचं मग कांदा बिघडला होता.
कांदा बिघडला होता.
हम्म.
आपले प्रोडक्ट टाकल्यानंतर कांद्यामध्ये पटकन तुम्हाला काय जाणवलं?
हम्म. का पात जास्त उचलली याची.
बर.
हम्म.
म्हणजे पहिलं काय बिमारी होते का?
हो, फवारलं ते.
फवारलं का सर ते?
फवारलं.
काय काय फवारलं?
FC grow आणि नायट्रोकिंग.
हां, किती फवारण्या झाल्या?
दोन.
2 फवारण्या झाल्या. आता बघूया आपण कांदा प्लॉट चांगला आला. हे प्लॉट चांगला आल्यानंतर त्यांनी उसाला किती एकरला घेतलं?
ऊसाला 12 एकर.
12 एकरला. तिकडे बघा, 12 एकरला घेतलो. ह्या कांद्यामध्ये फायदा काय वाटला म्हणून तुम्ही 12 एकरला घेतलं सांगा?
हो, कांद्याचा थोडा फायदा वाटला ना आम्हाला.
काय वाटला?
कांद्याला म्हणजे असं रोग धावणे कमी पडली, त्या रोग शंका म्हणजे कमी पडली आणि रोगाची शंका कमी असल्यामुळे मग ऊसाला बी आम्ही हे घेतलं ना, म्हणजे खतं
हां हां, पुढे.
म्हणजे.
तुमचं.